आहे आज उत्तूरला जायचंय. मतदान आहे आज उत्तूरला जायचंय.
P Patil.
ते पाटील सर.
काय 10वी 11वीला इथं म्हणजे ठेवून घ्यायचे रूमवर, सगळ्या गावातल्या रूम, सगळ्यात सगळ्या विद्यार्थी कुठं राहतोय काय करतोय ते बघायचे. आणि पहाटे 5ला बिगुल झाला की 5ला उठले की सगळ्या ह्याच्याकडे जायचे, प्रत्येकाच्या खोलीत जायचे. मग चेष्टेबद्दल आम्ही काय म्हणायचे, टिंगल करायची घ्यायचे एकामेकाची पोरांच्या ह्याच्यात, मग त्या वाजवायचे ते खटखट खटखट वाजवायचे. आणि नंतर उघडले की चादर काढायचे, फटफट फटफट मारायला सुरू केले की काठी हे पण मारायचे. मारायचे. आणि कुठल्या हॉटेलात किंवा कुठं कोणाला जाऊ देत नव्हते.
तुमची 1975ची बॅच?
71.
71 5.
71.
मग सध्या कुठं असा तुम्ही आता?
मी आता शिक्षक रिटायर झालो.
सेवानिवृत्त झाले.
हां.
सेवानिवृत्त झालो.
मुंबईवाडी.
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 गाव मुंबई.
तुम्ही पण इथलेच विद्यार्थी?
नाही, मी आता
आम्ही गडहिंग्लज तालुक्यात.
हां हां.
तालुका.
सरांचे चेले.
हां हां हां.
त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळे हेडमास्टर.
होय.
त्यांच्या हेडमास्टर त्यांच्या याच्याखाली आम्ही
मी माझे विद्यार्थी.
तुम्ही विद्यार्थी फक्त, बाकीचे आता शिक्षक क्षेत्रात.
हे आम्ही शिक्षक, मुख्याध्यापक आता सगळे रिटायर झालेले.
हां हां हां.
कुठे रे होय.
KB Pawar Kanbali.
Hazare sir, Hazare, भूविकास बँकेतले हजारे.
हां.
ते कुठे राहतात बघा, घोडके समोर राहतात. पहाटे 5ला सर आम्हाला उठवायला यायचे अभ्यासात. किती जुन्या म्हणजे अशा किती त्यांचे कष्ट आहे. त्यावेळेचे पोस्ट ग्रॅज्युएट माणसं ही आतापर्यंत IAS झाली असती, पण त्यावेळेस ते सगळं सोडून समाजसेवेमध्ये, शिक्षण क्षेत्रामध्ये राहिले. नाही प्रॅक्टिस केलं, खूप योगदान मोठं आहे. अमृत पाटील माझे क्लासमेट, आप्पा बामणे, अमृत पाटील.
हम्म, हम्म, हम्म.
आता हे नंतर मोतीराम बारदेसकर साधनाचा रेस्टा.
हां हां.
उत्तूरला जायचं का नाही? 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 नाही आज उत्तूरला जायचंय. मतदान आहे आज उत्तूरला जायचंय.